Hello everyone, welcome back to another new vlog. आज आम्ही नटून थटून एका ठिकाणी चाललो आहे आणि अशा ठिकाणी ज्या ठिकाणी मी कधीच नाही गेले, बाकी घरातले सगळे गेलेत, कारण मला ॲज युजल प्रवासाचा प्रॉब्लेम असल्यामुळे. तर चला कुठे चाललो आहे मी सांगतेच, पुढे गेल्यावर दाखवते. आणि आता सगळ्यांच्या आवरावर चालू आहे. इथं अनन्या बसले वाट बघत.
झोपा लागल्या ते बसून.
ह्यांचं बघा काय चाललंय. आता आम्ही थांबलोय नाश्ता करायला आणि नाश्ता करणार आणि मग पुढे जाणार.
ए काय मागवायचं?
बाबा म्हणतात काय मागवायचं? पुरी भाजी. काय काय बघा, काय काय नाश्ता, फक्त पुरी भाजी.
पुरी भाजी सगळं आहे, आंबोळी, उत्तापा, इडली.
हा पुरी भाजीच खाऊया मग.
हा खा.
सिया इकडे. गाडीवर अवतार कसा झाला? मी बाईकवर आले ना.
मम्मा एक काम कर, ह्याच्यामध्ये
हा
काय बसते ती कशी करते.
वॉटर
हा,
तर आता आम्ही आलोय बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आम्ही आलोय माझ्या बहिणीच्या घरी, म्हणजे ही माझी मावस बहीण आहे. आणि किती दिवसात मी आले सांगते. आता मी लास्ट टाइम कधी आले होते, जेव्हा मी स्कूलला होते ना तेव्हा आली होती, आणि त्याच्यावर आता आली डायरेक्ट दोन पोरं घेऊनच.
स्कूलची त्यांनी पण स्कूलला आहेत आता.
<laughs> आता त्याने स्कूलला
डायरेक्ट दोन पोरं घेऊन आल्या, दोन पोरं घेऊन आल्या.
हा.
त्याच्यावर आता आली,
ते जसे ते रडत आले त्यानंतर आता हसत आल्या.
रडून आले, आले होते सुट्टीसाठी आणि सगळं ते उठलं आणि मला रडून मम्मीची आठवण यायला लागली होती.
हा. वारं फोडा, हा वारं फोडा झाल्यामुळं.
परत अंजुताई होती त्यावेळेला, अंजुताईचं लग्न पण झालं नव्हतं तेव्हा.
हा. नव्हतं.
वार फोड्या उठले.
हा, आणि मग त्या दुकानातच ते तसे आले.
तेव्हा तुम्ही तेव्हा असं कसं नव्हतं मला वाटतंय.
नव्हता, इकडे तोंड होता.
इथं पण त्याला बी काम केलं नव्हतं, ही घर पहिलंच आहे.
हा.
घर आहे की, पण असं नव्हतं मला वाटतंय.
अगं असं तोंड होतं.
अगं तीच आहे घर, इकडे दोन खोल्या होत्या सगळं पत्रे.
हा.
दोन खोल्या होत्या
ए मला इकडे या या.
आणि हे सगळं रिनोव्हेशन केलं आता, गॅस कट्टा नव्हता ना.
होय सगळं.
गॅस काटा इथं दरवाजा
ए विहान, तू इथं आला होता का आधी? आला होता आणि मला नव्हता आणलं, एकटाच आला होता ना.
आलता की त्याची मामा संग आलतो म्हणून
गोपाळ गेला काय?
मला का नाही घेऊन आला पण?
गोपाळ गेला.
जा बाबा तू.
मामा संग.
हो आलो होतो ना आधी, आलता का इथं? हो आलो होतो ना म्हणून.
किती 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 वाजता आलता? किती एकदा का दोनदा?
एकदा झालता काय?
एकदा आलता का? मला माहित आहे म्हणून मी
आणि इथलं बाळाच नाव काय?
हा, ते विचार आले का सगळे का?
ती दोनदा आली आहे ना, तू दोनदा आल्या.
अक्का इकडे बघ.
नाही, ही पण पहिल्यांदा आल्या.
हा
ए सुनीता,
नाही, आनंदच्या लग्नात एकदा ना आत्ता आलता.
आनंद लग्न इथं कुठं होतं? तिकडे.
आमच्या लगा इथं नाही आली.
तेच की, त्यामुळे तुला दोनदा वाटतंय, आले एकदा
पूजेला
मी बाजारला गेली, ती आलती इथं मम्मी संग.
हा.
घरी आलती.
आई सोबत आलती.
अगं ते आम्ही बाळवाडीला गेलतो तेव्हा आलतो.
हा हा
हा,
बाळवाडीला गेलतो ना.
सिया सिया का ध्यान.
हा.
मी दोनदा गेली होती तेव्हा तू ते सॉक्स घालून फोटो.
लवकर बाळा होऊ द्या म्हणून तुम्हाला गॅस दोन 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 आज आजी कट कट हाय तवर आहे का नाही?
हॅलो.
नाही नाही काय त्यांना लई झालं ना, एका जागेला फिरली नाही ती, काय नाही. होय? तुम्ही फिरला नाही कुठं आता? लई दिवस झाले एका जागेला एका जागेला.
हॅलो गाईज, आता आम्ही ट्रॅक्टर मध्ये बसलो. विहान, बोल ना. आता मी ट्रॅक्टर मध्ये बसलो तर गाडी चालवली.
बस पटकन.
मोबाईल नका.
तर आमचा विहान बघा मस्त ट्रॅक्टर चालवतोय.
कुणाचं ट्रॅक्टर आहे?
मामा
राम राम.
छोटा ट्रॅक्टर किती छान आहे बघा.
ये आता नाही इथं बसायला पण जागा.
कसं वाटतंय ट्रॅक्टर बसला?
छान. आता विहान एकदम आधी पाहिजे नाही.
बसू दे बसू दे, तिकडे बाळ पडेल ना तर मध्ये.
नाही, इथं नाही पडत.
आणि इथे चाललोय गाडी गाडीची पूजा करायचं. पहिल्यांदा आलोय ना इथे गाडी घेऊन, तेव्हा पूजा करायचं.
मुल रडते आधीच त्याला गबस.
करू दे की जा.
राम राम पाहुणा करायचंय.
सगळ्याला करायचं राम राम पाहुणं.
खेळायला पाठवलंय तर गपचूप पप्पाच्या मांडीवर फोन घेऊन आलो. आता काढून येतो. चला आता सगळे शेतात फिरायला लागलेत, म्हणजे चहा पाणी झालं आणि गप्पा गोष्टी पण झाल्या. आणि आता म्हटलं खूप दिवसातून आलोय म्हणजे आम्ही, तर शेत पण बघून जाऊया. मग हे एवढं शेत आहे बघा इथे पाठीमागं. हे हे जे आहे ना हे अद्रक आहे, हे आहे भेंडी, अजून हे पण अद्रक आहे. आणि ह्याच्या पलीकडे आहे ती हळद आहे म्हणजे हळकुंड, आणि ही द्राक्षाची बाग आहे. आणि जेव्हा आम्ही उन्हाळ्यात येतो ना तेव्हा संगीता आम्हाला द्राक्ष देते एकदा पिशवी भरून. बाग आहे आडवी, ही आडवी बाग आहे ना ही पण संगीता अक्काचीच आहे. आणि त्याच्या पलीकडे एक मोकळं रान आहे ते पण त्यांचंच आहे. एवढं छान शेत आहे बघा. हे बघा कसं वाटतंय, छान वाटतंय का? तिकडे कुठे चालली थांब. ए सिया विहानला शेतात खूप आवडतं, इथं पण एन्जॉय करतात. आणि आपलं तिकडे शेत आहे तिकडे पण छान खेळतात. आणि कधी एकदा त्यांना जाईल असं होतं. हा मस्त वास येते शेपूच्या भाजीचा. मला भाजीचा सुगंध बघ बघ. ही एक बाग आहे आणि इथं विहान आहे. आणि ही बाग संपल्यानंतर एंडला एक मोकळं रान आहे, ते पण संगीता अक्काचंच आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा तिकडे या बागेच्या पलीकडे एक मोकळं रान आहे, ते पण त्यांचंच आहे.
अरे मुलगा आहे तुझा त्यो.
तर मी मावशीला ह्या एवढ्या मोठ्या पोराची.
मोठा नाही तो, बारकाच आहे.
नाही, पण हे बराबरच आहेत ना.
नाही, आता व्हिडिओत मोठा दिसतोय ना.
नाही.
हा.
व्हिडिओत मोठा दिसतोय. हा, म्हणजे अतुल पेक्षा बारका आहे ना आनंद?
तर मी मावशी
बस आनंद, बस.
अं, एक सहा महिने.
एक वर्षान बारका आहे.
हा, बस बस बस.
अतुल एवढाच आहे बघा, सहा महिन्याचा फरक आहे.
त्र्याण्णव आहे, त्र्याण्णव आहे ते.
हा, बस.
त्र्याण्णव आहे ना?
सहा महिन्याचं ना?
त्र्याण्णव आहे.
आणि तू
अतुल त्र्याण्णवच आहे.
सप्टेंबर, तीस सप्टेंबर. माग मी मेचा.
ह्याच्यात ठेव. हा, ह्याच्यात.
सहा महिन्याचा बारका काय?
सहा महिने. हा, नाही, चला घेतो.
सहा महिन्याचा बारका आहे अतुल.
तर बघा आनंद किती मोठी भाजी काढून दिली
घरात घेतो, चला.
अतुल, ह्यात ठेव की, ह्यात ठेव.
आणि मम्मीने
आणि बांध.
किती काढ, किती घ्या अजून किती?
तिकडून मम्मीने तिकडून भेंडी पण घेऊन आली आणि आनंद अद्रक आणि ही भाजी दिली, मस्त फ्रेश भाजी खाऊया.
नाही, बस. ह्यात ठेव रे.
तर फायनली पोहोचलेलो आहोत त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मी कधीच आली नव्हती. आणि ते ठिकाण कोणतं आहे तुम्हाला तर सांगते. म्हणजे सकाळी मी व्लॉगमध्ये सांगितलं मी आज अशा ठिकाणी चालले ज्या ठिकाणी मी कधीच नाही आले, आणि ते ठिकाण म्हणजे आमचं गावाकडचं शेत. ओ my God, ओढणी बघा कशी उडायला लागली. तर हे जे तुम्हाला आमच्या म- आमच्यामध्ये हे जे तुम्हाला माझ्या मागे दिसतंय ना, तर हे सगळं आपलं गावाकडचं शेत आहे. आणि मी आजपर्यंत कधीच अ, आमच्या गावाकडच्या शेतामध्ये आली नव्हती आणि त्यामुळे फर्स्ट टाइम आता मी आले. म्हणजे मम्मी पप्पा अतुल अजय नेहमी यायचे आणि अ, आणि मी कधी यायची नाही, कारण मला ॲज युजल प्रवासाचा त्रास आहे, त्यामुळे मी शक्यतो टाळाटाळच करायची आणि यायचीच नाही, आणि बाकी सगळे यायचे. मग आज फायनली मी आले. आज पण कशी आले मी सांगते. म्हणजे सकाळी उठेपर्यंत तर माझं नाहीच होतं, कारण इकडे यायचं म्हटलं तर फोर व्हीलरनी यायला पाहिजे. टू व्हीलरवर थोडंसं लांब पडतं, थोडंसं नाही खूपच लांब पडतं. प्लस माझ्यामुळं मग आणखीन एकाला कोणाला तरी यावं लागतं. आणि का फोर व्हीलरनी जायचं म्हटलं तर मला त्रास, म्हणजे तो सगळा त्रास सहन करण्यापेक्षा मला घरी बसलेलं बरं वाटतं. आणि मग मी नाही आले ना तर सिया विहानला पण यायला भेटत नाही, म्हणून मग अ, तसं पण सकाळी उठेपर्यंत माझं नाहीच होतं, पण सगळ्यांनी मला जबरदस्ती केली आणि चल चल बोलले. मग फायनली मी आली आहे. पण आज मी कशी आले बघा, नेहमीप्रमाणे बाईकवर आलेली आहे. आणि म्हणजे मी आणि पप्पा बाईकवर आलो आणि बाकी सगळे फोर व्हीलरमध्ये आलेत. आणि इतका त्रास होतो मला, पाच पाच मिनिटाला मला गाडी थांबवावी लागते. मग मला काय वाटतं ना की फक्त मलाच एकटीला त्रास नाही होत, मग माझ्यामुळे सगळ्यांनाच त्रास होतो. मग पाच पाच मिनिटाला गाडी थांबवा, साईडला घ्या, ते तो त्रास वेगळा, आपलं परत उशीर होतो ते वेगळंच. मग त्यापेक्षा मी असं प्रिफर करते की मी घरी थांबते, तुम्ही सगळे जाऊन या. आणि पण आज मला सगळ्यांनी जबरदस्ती केली आणि बोलले की चल बाई, अ, ते बाईक घे पण चल. मग फायनली मी आली. आणि आणि आता खरं तर मला असं वाटायला लागले की बरं झालं की मी आले, कारण अ, जरासं थोडंसं चेंज पण बरं वाटते. पण ह्याच्याने आले म्हणून बरे आहे, नाही तर आता मी व्लॉग करायच्या कंडिशनमध्ये पण नसती, कारण इतका मला त्रास होतो, एकदम मला असं आजारी पडल्यासारखंच होते वॉमिटिंग करून करून. आणि आणि बरं ह्यासाठी वाटते की बघा, अ, अ, त्या मी आले म्हणून मला माझ्या बहिणीला पण भेटता आलं, जी ज्यांच्याकडे पण मी बरीच वर्षे गेली नव्हती. म्हणजे मी स्कूलमध्ये असताना तिच्या घरी गेले होते आणि अजूनपर्यंत गेली नव्हती. त्यामुळे बरं वाटलं की तिच्या घरी पण जाऊन तिला भेटली वगैरे. आणि बघा कसं आहे, अ, एखाद्या नातेवाईकांना आपण खूप दिवसातून जर भेटलो तर बरं वाटतं ना. असं तर आपण रोज भेटायला कधी जात नाही कोणाला. आणि मी तर नाहीच नाही, म्हणजे अ, नातेवाईकच नाही, कुठेच जात नाही मी. अ, म्हणजे फक्त दिवसभर घरीच, घरामध्येच काय असेल ते. इवन शूटला पण मी बाहेर जात नाही. हां, सांगलीतल्या सांगलीत काय असेल तर मी जाते, पण आउट ऑफ सांगली मी जात नाही, शक्यतो टाळतेच टाळते. आणि आणि आता एकटी का दिसते मी तुम्हाला, कारण सगळे असं तिकडे पुढे गेलेत शेत बघायला आणि मी इथं एकटी का थांबले, कारण विहान झोपलाय गाडीमध्ये आणि त्यामुळे मला त्याला सोडून जाता येत नाही, म्हणून मी आता एकटीच इथे थांबले. म्हटलं व्लॉग तरी करूया. हम्म.
आता जेवतो आणि घरी जातो.